मी Vaishali kankal, सहशिक्षिका, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूर. शिक्षण ही अशी एक ज्ञानज्योत आहे की तिच्या प्रकाशाने सर्व विकासाची दारेही खुली जातात आणि म्हणूनच शिक्षणाचं महत्त्व आपल्या पूर्वजांनी जाणलं आणि आपल्याला शिक्षणाची दारं खुली केली. आज आमच्या इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी, विषय मराठी आणि कवितेचं नाव आहे माझ्या आज्यानं पंजानं. ही कविता आपल्या पुढे सा साभिनय सादर करणार आहे. चला तर मग आपण पाहूया.
माझ्या आज्यान पंज्यान रोज इनल्या येसणी, माझ्या आज्यान पंज्यान रोज इनल्या येसणी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी, तुझ्या मातले गोरपे तवा करीती पेरणी. माझ्या आज्यान पंज्यान किती इनल्या गोफणी, माझ्या आज्यान पंज्यान किती इनल्या गोफणी, तवणे मान चालते तुझ्या रानाची राखणी, तवणे मान चालते तुझ्या रानाची राखणी.
माझ्या आज्यान पंज्यान रोज वळली चऱ्हाट, माझ्या आज्यान पंज्यान रोज वळली चऱ्हाट, पाट भरून भायाची तुझ्या रानातली मोट, पाट भरून भायाची तुझ्या रानातली मोट.
माझ्या आज्यान पंज्यान रोज इनल्या र बाजा, माझ्या आज्यान पंज्यान रोज इनल्या र बाजा, येतो दमून रे घाळ्या पाठ टेकवितो राजा, येतो दमून रे घाळ्या पाठ टेकवितो राजा.
माझ्या आज्यान पंज्यान रोज वळल्या कान्या, माझ्या आज्यान पंज्यान रोज वळल्या कान्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधाय दावण्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधया दावण्या.
माझ्या आज्यान पंज्यान पोर घातली साळला. माझ्या आज्यान पंज्यान पोर घातली साळला. कष्ट कर्याच्या जिन्याला दिस सोनियाचा आला. कष्ट कर्याच्या जिन्याला दिस सोनियाचा आला.
माझ्या आज्यान पंज्यान पोर घातली साळला. माझ्या आज्यान पंज्यान पोर घातली साळला. कष्ट कर्याच्या जिन्याला
दिस सोनियाचा आला.
कष्ट कर्याच्या जिन्याला
दिस सोनियाचा आला.
कष्ट कर्याच्या जिन्याला
दिस सोनियाचा आला.